नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. महाराष्ट्र शासन नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभाग टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट यांच्या अंतर्गत नगररचना सहाय्यक या पदभरतीसाठीची तारीख, त्याचबरोबर हॉल तिकीटसाठी लिंक जारी करण्यात आलेली आहे. जे पात्र उमेदवार आहेत, ज्यांनी अर्ज केलेला आहे, ते त्यांचं हॉल तिकीट जे आहे अधिकृत जी वेबसाईट आहे टाउन प्लॅनिंग वेबसाईटसाठीची टी सी एस कंपनीद्वारे ही भरती परीक्षा घेण्यात येणार असून यासाठीचे लिंक जे आहे यावर लॉग इन I D आणि पासवर्ड टाकून त्यांचं हॉल तिकीट प्रवेशपत्र परीक्षेचं डाउनलोड केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर पाहू शकता प्रसिद्धीपत्रकामध्ये परीक्षेची तारीख देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागांतर्गत पुणे, कोकण, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती विभागातील रचना सहाय्यक गट ब अराजपत्रित संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने पंचवीस, सव्वीस, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणारी रचना सहाय्यक पदाची परीक्षा काही अपार्य अपरिहार्य कारणास्तव पुढे ढकलण्यात आली व त्या अनुषंगाने परीक्षेचे नवीन वेळापत्रक यथावकाश नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल असे प्रति प्रसिद्धीपत्रक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केले होते. आता या परीक्षेसंदर्भात पुढीलप्रमाणे कळवण्यात येत आहे. यानुसार पाहू शकता महाराष्ट्रातील T C S I D I D झेडच्या अधिकृत परीक्षा केंद्रांवर होणाऱ्या रचना सहाय्यक पदासाठी ऑनलाईन परीक्षेचे दिनांक पुढीलप्रमाणे राहतील. ऑनलाईन परीक्षेबाबतचा सविस्तर तपशील उमेदवारांच्या नोंदणीकृत ईमेल, मोबाईल क्रमांकावर वेळोवेळी पाठवण्यात येईल. विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. यानुसार पाहू शकता एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस, एक जानेवारी दोन हजार चोवीस आणि दोन जानेवारी दोन हजार पंचवीस, एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस, एक जानेवारी दोन हजार पंचवीस आणि दोन जानेवारी दोन हजार पंचवीस या या वेळेमध्ये या तीन दिवसामध्ये जी परीक्षा आहे घेण्यात येणार आहे. याचं तारीख तारखा ज्या आहेत त्या अशा पद्धतीने जाहीर करण्यात आलेली आहेत. जे उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत त्यांचे परीक्षेचं हॉल तिकीट, प्रवेशपत्र अधिकृत जे लिंक आहे टी सी एस कंपनीद्वारे जारी करण्यात आलेली, या लिंकद्वारे I D password टाकून तुमचं प्रवेशपत्र, हॉल तिकीट डाउनलोड केलं जाऊ शकतं या भरती अंतर्गत. अशा पद्धतीने महाराष्ट्र शासनाच्या नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभागाच्या टा टाउन प्लॅनिंग विभागाच्या नगररचना सहाय्यक गट ब अराजपत्रित पदासाठीच्या या भरती प्रक्रियेसाठी जे आहे परीक्षेचे तारखा आणि प्रवेशपत्र जारी करण्यात आलेले आहेत. या संदर्भातल्या पुढच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.